मथुर ना कधी विकला गेला ना कधी विकला जाणार. पहिला गाडा मालक हे स्वतःचे पैसे टाकून इथपर्यंत स्वतःच्या हिमतीवर आणि कोणत्याही प्रकारचा कोणाचा 0 रुपया 1 रुपया न बघता इथपर्यंत आलेलो आहे. याच्या नाही का सरांनी दिला म्हणजे सर मोठेपणा दाखवलं, असा काहीच विषय नाही.
आहेत ना आपले पण.
बरोबर आहे.
याच्या आधी छोटा होऊन मोठेपणा आम्ही पण खूप वेळा दाखवलेला आहे. माझ्या एखाद्या चुकीमुळं कुठेतरी आपला कमीपणा झालेला असतो, पण ती जागा भरून मला मथुर देतो. तिथे आम्ही फायनल केली, बुलेट जिंकली. बुलेटचे पैसे मी सरांना लगेच याला मारायला लावले अकाउंटला, तिथले तिथंच मैदानात. म्हणजे आम्ही कुठल्याही गोष्टीचा असा हावरटपणा नाही, लालचपणा नाही, काय नाही काय नाही काय नाही. कारण की जे पण गाडा मालक आहेत प्रत्येकाची परिस्थिती नसते. आज सांगायचं उदाहरण तर आज सपोज समजा माझी परिस्थिती एवढी आहे का मी इथून 2-5 हजार रुपये घेऊन मैदानामध्ये येणार, माझा बैल फायनलला बसल्यानंतर काहीतरी अपेक्षा असणार, प्रत्येक गाडा मालकाला असते. मग त्यांना पण आपण प्राधान्य चांगल्यापैकी दिलं पाहिजे, असं आहे.
तर दादांचा जास्त वेळ घेत नाही. सर्वसामान्य बैलांना न्याय देणार किंवा सर्वसामान्य बैलांना त्यांच्या गळ्यात पळून बिना वायदीची पळवणारा एक मेव गाडा मालक म्हणजे राहुलभाई.
झाले.
धन्यवाद.
यंग पिढी आहे आणि यांनी दिलेला जो प्रेम आहे अखंड महाराष्ट्राचा, आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि या महादेवाच्या माझ्या मथुरच्या आशीर्वादाने सगळ्यांना बघून खूप आनंद होतोय. आणि किती दिवसापासून इच्छा होती तर मैदानामध्ये जायचं, मैदानामध्ये जायचं, पण इलेक्शनच्या मुले आज 20 तारखेला इलेक्शन झाले. इलेक्शनच्या मुले कुठेतरी राजकीय काम करता करता त्याच्यामध्ये 20 तारीख गेली. बरं, 20 तारखेनंतर चांगलं होतं मैदानामध्ये येईल. आज आनंद वाटला मैदानामध्ये येऊन.
आज एवढी माणसं दादा म्हणजे काय कितीतरी लोक तुम्हाला बघायसाठी आली ती. ह्या हे म्हणजे कसं होतं माहिती आहे का, काल पण मला वाटतं वजीर आणि आपल्या तेजानं एक नंबर केला, वैभव दादाच्या तेजाने एक नंबर केला तो बैल.
हां, असून दे दादा, ते दादांच्या आता हे चालू आहे.
त्याविषयी तुम्ही मुंबईला नेला आणि बैल एवढा म्हणजे वैभव दादाचं पण नशीब चमकलंय आता.
काय म्हणतात घ्यायच्या. हां, चालेल, बोलतो मी त्यांना.
सगळ्या गोष्टींची टीम झाले, सगळे सासरवाडीचे आमचे पोरं झाले, पूर्ण महाराष्ट्रातील जेवढे साताऱ्यामध्ये राहतात पोरं सगळे याच्या मागे सगळ्यांची मेहनत आहे ना, मेहनत आणि त्याच्यानंतर कष्ट पण लागतात आणि प्रत्येक गोष्टींचा नियोजन लागतो.
हां, नाही चालू भाऊ, आता दादांच्या व्हिडिओ चालू आहे, माझा आवाज जातो.
त्यामुळे या नियोजनामुळे आज पार्वती ज्वेलर्सचा वजीर आणि आमचा तेजा आज काल तिन्ही फेरे एकदम फरकाने फायनल केली, तर खूप आनंद वाटला. काल मी इथे होतो पण काल मैदानात जाऊ शकलो नाही, कारण की सकाळी आलो होतो आणि झोप पण पूर्ण नव्हती आली. 6 वाजता पोहोचलो होतो. खूप आनंद वाटला.
आता तेजा पण उजवीने पळतो आणि आपला मथुर पण उजवीने पळतो. घरचा साज बघायला भेटला असता तर डावी उजवी असते.
तेजा मथुर दोन्ही साईडनं पळतो ना.
आता तेजाबरोबर बरेच वेळा.
हां, तेजा आणि मथुर आता येणाऱ्या या बिंदोडमध्ये लवकरच पळणार आहे. चांगली दिली आणि त्याच दिवसाला माझी बेल झाली.
2 दिवस नंतर.
हम्म.
पण एवढा आनंद झाला होता का म्हणजे मला असं वाटलं का माझ्या जे पण दुःख आहे ना त्या त्या सुखाचे दिवस मथुरच मला दाखवतोय.
हम्म.
जेव्हा जेव्हा मी दुःखात असतो त्या टायमाला म्हणजे मला आनंदाचा क्षण या कुठेतरी माझ्या एखाद्या चुकीमुळं किंवा कुठेतरी आपला कमीपणा झालेला असतो, पण ती जागा भरून मला मथुर देतो.
हम्म. हम्म.
तर मथुरा म्हणजे म्हणजे बोलायला जागाच नाही माझ्याकडे, कारण की माझ्या मनामध्ये जो मथुरचा दर्जा आहे एकदम माझ्या कुटुंबासारखा आहे आणि माझ्या फॅमिलीसारखा आहे. त्याच्यामुळं मी त्याचा कुठल्याच गोष्टीमध्ये तोड करू शकत नाही.
पारे मैदान घरणीचा राजा आणि मथुर होता, तिथं पण बेभान पळाला, त्याविषयी काय बोलतो?
राजा पण आपला घरचाच बैल आहे, कारण की ते बाबा आहेत, बाबू आहेत, ते सगळ्यांचे घरणिकीवाल्यांचे पूर्ण गावाचे माझे एक अतूट नातं आहे, कारण की त्यांचा
हम्म. हम्म.
पूर्ण गावामध्ये स्टेटस असतात आपले मथुरचे.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांचा खूप खूप अभिनंदन मी व्यक्त करतो, कारण की त्यांचा प्रेम आहे आणि एखाद्या गरिबाचा जर बैल पळतोय त्यात मला खूप आनंद वाटतोय.
हम्म.
आता एक लाडू म्हणून बैल पळाला त्या दिवशी, तर असे कित्येक असे बैलगाडा मालक असतील गोरगरीब, ज्याचा पळेल त्याच्यामध्ये 100% मथुर पळणार.
हम्म. हम्म. दादा झाला नाही काय, नुसतं मथुरचं नाव घेतलं तरी बैलवर येते, ह्या विषयी काय सांगता?
आता प्रत्येकाची नंदीवरती आलेच पाहिजेत.
हम्म. ला.
प्रत्येक गोरगरीब जेवढे पण या आपल्या महाराष्ट्रामध्ये शर्यतीतले जेवढे पण आपले गरिबाचे बैल असतील ना, मला तर मी देवाला प्रार्थना करतो का माझ्या गळ्यामध्ये, माझ्या मथुरच्या गळ्यामध्ये का यांचेच बैल येऊ द्या ना, त्यांचे बैल खूप पुढे जाऊ द्या आणि त्याच्यामुळं त्यांच्या फॅमिलीचं कधी लग्न असणार, मुली बाळांचं, त्याच्यानंतर घर बनवायचं असेल तर त्यांना चांगली रक्कम तरी भेटेल त्या बैलांच्या मार्फत एखाद्या बैलाला, म्हणजे परिस्थितीच्या हिशोबात.
हम्म. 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 हम्म.
आणि सांगायला गेलं तर एकमेव जर या महाराष्ट्रामध्ये मालक असणार हा राहुल पाटील, त्या कधी कोणाचा 100 रुपये नाही बघितलेला आतापर्यंत, कधी घेणार पण नाही, ते तर मनात पण नाही आपल्या.
हम्म. हम्म. वायदी घेतली नाही कधी. हां.
या मथुरने मला सर्व काही दिलेलं आहे, त्याच्या आशीर्वादाने खूप काही मला भेटलेलं आहे, खूप काही दिलेलं आहे.
बर.
उलटे माझ्या खिशातले पैसे देऊन मी ते पोरांना माहिती आहे सगळ्या गोष्टी, आपण पैशाचा भुक्या नाही, आपण इज्जतीचा भुक्या आहे.
हम्म.
आपल्या मथुरने जी आपल्याला दर्जा द्यायची होती ती अख्ख्या जगभरात त्याचा एक काय बोलू त्याच्याबद्दल, म्हणजे आज पूर्ण चेन्नई असो कुठले कुठनं नाही फोन येत मला, दुबई बिबईवरनं फोन येतात ना, लहान मुलं आहेत ना.
हम्म. हम्म.
आज एक आर्यन म्हणून म्हणजे रेग्युलर पोरगा फोन करतो, पुण्याचा लहान मुलगा आहे, रोज फोन करणार मला, रोज फोन करतो ना.
हम्म. हम्म.
मी रोज त्याच्याशी एक माझ्या मुलांसारखा मी त्याच्याशी बोलत राहतो, मला आनंद वाटतो का तो सकाळी आज सकाळी 6 वाजताच फोन केला, दादा आज तुम्ही छिकड्यावर उभा राहायचं, तोच उभा तोच धरारा, काय काय बोलत होता तो.
हां. बर. हम्म. हां.
मग मला खूप आनंद झाला. म्हणजे एक लहान पोरांचं प्रेम आहे. आता हे पण इकडं आपल्या जवळ येतात, ते प्रेमापोटीच येतात.
हम्म.
मैदानामध्ये बैल पळवायचं नव्हतं आपल्याला कोरेगावच्या, काहीच डिसाईड नव्हतं झालं पळायचं म्हणून, पण योगायोगाने म्हणजे मला एवढे फोन यायला लागले, कॉल यायला लागले, तर मी कोणाचं ऐकलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मला मथुरला पळवायचं आहे, मला पळवायचं आहे, फक्त माझ्या जी मायबाप जनता आहे त्यांच्यासाठी पळवायचं आहे.
हम्म. हम्म.
बाकी मला बाकी लोकांचा कोणाचा कोण बोलतोय पळवायचा नाही पळवायचा. मी रात्री 2:30 वाजता टेम्पो केला, गौरवला सांगितला बैल भरायचं, कोणाचा पैरा नाही भेटला, आपला घरचा छोटा मथुर आहे, छोटा मथुर आपण आणू, अभिकडे छोटा मथुर आहे, दादारावकडे आपले वाटेगावचे उत्तम भाऊंचा मुलगा, मोठा लक्षाचे मालक, त्यांची तर आपला छोटा मथुर आहे.
हम्म. हम्म. बर.
मी बोललो आणि मथुर ही गाडी प्रेक्षकांसाठी, आपली मायबाप जनता आहे त्यांच्यासाठी पळवायची, आपण एक फेरा पळून आपल्या घरी आणायचं.
हम्म.
मग वैभवनी आणि समीर भाई यांनी फोन केलं यांना, निंबाळकर सरांना, का ते आम्हाला पैरा तुम्ही द्या, तुम्ही ॲडजस्टमेंट करा, कारण की निंबाळकर सरांकडे 3-4 बैल आहेत आणि त्यांचे सगळे बैल चांगले पळतात.
हम्म. हम्म. बर.
त्याच्यामुळे सरांनी पण थोडासा आमच्यासाठी मोठेपणा दाखवला, त्यांचासुद्धा मी आभार व्यक्त करतो, कारण की कुठेतरी आम्ही पण त्यांच्या कामाला आलो असेल म्हणून त्यांनी आमच्यासाठी मोठा मन करून
बरोबर आहे.
बरोबर आहे.
बैल दिला असेल, आहे का नाही?
तुम्ही एकदा बैल दिलता सर म्हटलं म्हणून.
मी एकदा नाही, मी भरपूर वेळा दिलाय.
हा, भरपूर वेळा दिला.
हा, एकदा नाही, मग माझ्यात पण माझा पण काहीतरी असेल त्याच्यामध्ये.
आहे ना, घरचं आहेत ना
हो, बरोबर आहे.
असं नाही का सरांनी दिला म्हणजे सर मोठेपणा दाखवलं, असा काहीच विषय नाही.
आपले पण.
बरोबर आहे.
याच्या आधी छोटा होऊन मोठेपणा आम्ही पण खूप वेळा दाखवलेला आहे.
बरोबर आहे.
हा, खाली एवढाच का सरांवर आमचा प्रेम आहे, खाली एवढाच का सरांना मी सांगून सांगून थकलो का बाबा सगळ्या लोकांना आपल्याला एकत्र घेऊन चालायचं आहे, कारण की सगळ्यांचा प्रेम भेटतोय, प्रेम घ्या, कधी कोणाला एकामेकाला टोल नका करू, कोणाच्यात नका पडू, कारण की हे दुःख सगळे मी बघितलेले आहेत या शर्यती क्षेत्रात, माझे एवढे दुःख कोणी बघितले पण नसतील.
हम्म. हम्म.
म्हणून सरांना मी एक भाऊ म्हणून मी सल्ला देत असतो. काल पण मी त्यांना बोललो की कोणाला टोल नाही करायचं, येऊन जाऊन आता प्रत्येकजण एकच बैलाचे नावं घेतात, दोनच बैलाचे नावं घेतात, तर माझी तर अशी इच्छा आहे प्रत्येक छोट्या गाडा मालकांना वरती येऊ द्या आणि त्यांचं नाव
हम्म.
एवढं प्रेम मिळाल्यानंतर कसं हो दादा असतं, कसं वाटतं एवढं प्रेम लोकांचं?
या प्रेमापोटी तिकडे शर्यतीला येतोय मी.
हा.
म्हणजे सगळ्यांचा प्रेम आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
हम्म.
आणि हे आता लहान लहान आपले चिल्ले पिल्ले आले आहेत, यांचा सुद्धा प्रेम आहे. यांच्या प्रेमापोटी मी या आज कराड तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि खूप आनंद वाटतोय.
हम्म.
फाट्या पण खूप लांब लचक आहेत आणि चांगल्या भुसभुशीत आणि कोणत्याही प्रकारचा कोणत्याही नंदीला त्रास नाही होणार पळताना, त्याच्यामुळे आनंद वाटते येऊन.
हा. हा.
आणि जो पब्लिसिटीचा क्रेज आहे त्यांच्या खूप आनंद वाटतोय बघून सगळ्या गोष्टी.
हम्म. हम्म. तर दादा आपल्या तेजानं पिन वजीर बर एक नंबर केला, काय तेजाबद्दल काय सांगाल दादा?
काल एक नंबर केला, खूप म्हणजे तिने फेरे फरकात मारले, गट सेमी फायनल, आणि त्याच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. मी आधी पण बोललो होतो का आमची घरची गाडी मथुर तेजा ही गाडी आज भविष्यामध्ये बिनजोडला एकत्र पळणार.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा नंबर होतो तेव्हा आनंद प्रत्येक गाडा मालकाला होतो, तसाच मला सुद्धा झाला होता काल आनंद.
हम्म. हम्म.
आज मथुर आणि लखन पळणार आहे, तर आज
हम्म.
बघूया आता गाडी कशी पलते. सगळ्यांची प्रेक्षकांची इच्छा होती, तर आज बघूया कशी गाडी पलते.
तर दादा काय हो, म्हणजे एवढं प्रेक्षकांकडे बघून एवढं अनेक जणांची इच्छा असते की राहुल दादा मथुरच्या गाडी उभा राहताना बघायची इच्छा असते अनेक जणांची आज.
मी उभा तर राहणारच आज, इकडून घेऊन जाणार मथुरला तिकडे मी.
हा. हा. हा.
हा, जाकीला सांगणार तू चालवते माझ्या पाठीमागे.
दादा हा. तर मित्रांनो आहे ना, दादांचं मथुरवर प्रेम बघा की छातीवर सुद्धा मथुर नाव त्याचं लिहिलंय, नंदीचं नाव लिहिलंय दादा.
टॅटू काढणार भविष्यात मथुरचा.
हा.
मथुर माझ्या दोन्ही माझे मुलं आहेत, माझी लक्ष्मी आहे, माझी बायको, माझे आई वडील, यांच्यासारखा मी मथुरला जीव लावतो. तर त्याच्यामुळं मथुर एकदम काळजामध्ये आहे. माझ्या फॅमिलीतील एक सदस्य आहे. खूप माझा जीव आहे मथुरवर. ना मी पूर्ण जर माझ्या आयुष्यामध्ये कोणी आला असेल तर एक काहीतरी गॉड गिफ्ट म्हणून तर मथुर आलेला आहे. आणि ज्यांनी आम्हाला मथुर दिला दावडीवाल्यांनी, सचिन सरनोबत आणि वैभव सरनोबत, त्यांचे मानू तेवढे आभार कमीच आहेत, कारण की त्यांनी मला मथुर दिला म्हणून आज मी इथपर्यंत पोहोचलो.
दादा काय सांगाल हो, या पैशा बंगल्या गाडीपेक्षा गुलाला लय महत्व आहे ह्या क्षेत्रामध्ये.
आता तुम्हाला तर एक गोष्ट दिसतेच, अख्ख्या अखंड महाराष्ट्रामध्ये, अखंड बैलगाडा क्षेत्रामध्ये एकमेव असा, मी काय स्वतःची लाल करण्यासाठी नाही बोलत, का सगळे बघतायत का परिस्थिती काय आहे, या क्षेत्राची परिस्थिती काय आहे.
हा.
आज ज्यादा बैल पळतोय तो वायदी मागतोय, 1 लाख द्या, 80,000 द्या, 50,000 द्या, तेव्हा पैरे देतात एकामेकाला. पण हा मथुर ना कधी विकला गेला ना कधी विकला जाणार. पहिला गाडा मालक हे स्वतःचे पैसे टाकून इथपर्यंत स्वतःच्या हिमतीवर आणि कोणत्याही प्रकारचा कोणाचा 0 रुपया 1 रुपया न बघता इथपर्यंत आलेलो आहे. याच्या पुढं पण मी बोलतोय, जेवढे गोड गरीब गाडा मालक असतील, ज्यांचे ज्यांचे नंदी पळतील त्यांच्यामध्ये मथुर पळेल आणि त्यांच्या नंदीचा अखंड भारतामध्ये नाव होईल, अशी मी मथुरकडनं अपेक्षा ठेवतो आणि त्यांच्याकडनं पण अपेक्षा ठेवतो.
दादा काय हो, आज 2 मिनिटं, 2 मिनिटं दादा.
युट्यूबर आहेत ते माझे सगळे भाऊच आहेत, युट्यूबर जेवढे पण आहेत, हे मला हे कधी येतात त्यांच्याकडे मार जरा कॅमेरा.
हा. हा.
हे एक कधी फार्म हाऊसला येतात ना, त्यांना आधीच सांगून ठेवलेलं आहे सूरजला मी का फार्म हाऊस तुमचा आहे, मथुर तुमचा आहे, कधी तुम्हाला जेव्हा वाटेल, आवड असते, कोणी कोणाकडे जात नाही, जर तिथे आपल्याला इज्जत भेटेल आणि प्रेम भेटेल त्याच ठिकाणी माणूस जातो.
हा. हा. हो.
जिथे साखर असेल तिथेच मुंगी जाणार, जिथे मीठ आणि मसाला टाकणार तिथे मुंगी नाही जाणार.
हा. हा.
त्याच्यामुळे आपला सगळ्यांवर प्रेम आहे, आपल्यावर प्रेम आहे. जेव्हा जेव्हा चांगल्यापैकी नाव होतो तेव्हा चांगले मित्र पण भेटतात ना चांगले वैरी पण भेटतात. तर ते देवाच्या हातामध्ये आहे ना, आपला मथुर आपल्यासोबत आहे आयुष्यभर. तर आपल्याला त्याच्या आशीर्वादाने कधी कोणत्या गोष्टीचा विचार नाही केला. खूप सारे प्रसंग आले, असाच थाटामाटात मथुरच्या सोबत आयुष्यभर मी राहणार,
मी दादा शेवटचा प्रश्न, दोन भाग पळताना कधी दिसणार मथुर आणि बकासूर आपले दोन
कधीही पळणार ना.
पळणार?
आधी छोटा होऊन मोठे मन आम्ही पण खूप वेळा दाखवलेला आहे.
बरोबर आहे.
हा, खाली एवढाच का सरांवर आमचा प्रेम आहे, खाली एवढाच का सरांना मी सांगून सांगून थकलो का बाबा सगळ्या लोकांना आपल्याला एकत्र घेऊन चालायचं आहे, कारण की सगळ्यांचा प्रेम भेटतोय, प्रेम घ्या, कधी कोणाला एकामेकाला टोल नका करू, कोणाच्या नका पडू, कारण की हे दुःख सगळे मी बघितलेले आहेत या शर्यती क्षेत्रात, माझे एवढे दुःख कोणी बघितले पण नसतील. म्हणून सरांना मी एक भाऊ म्हणून मी सल्ला देत असतो. काल पण मी त्यांना बोललो की कोणाला टोल नाही करायचं, येऊन जाऊन आता प्रत्येक जण एकच बैलाचे नावं घेतात, दोनच बैलाचे नावं घेतात. तर माझी तर अशी इच्छा आहे प्रत्येक छोट्या गाडा मालकांना वरती येऊ द्या.
तर दादा काय म्हणजे एवढं प्रेक्षकांकडे बघून एवढं अनेक जणांची इच्छा असते की राहुल दादा मथुरच्या गाडी उभा राहताना बघायची इच्छा असते अनेक जणांची आज. हा हा
उभा तर राहणारच आज, इकडून घेऊन जाणार मथुरला तिकडे.
हा दादा.
हा, जाकीला सांगणार तू चालत आहे माझ्या पाठीमागे.
तर मित्र, तर दादा काय म्हणजे एवढं प्रेक्षकांकडे बघून एवढं अनेक जणांची इच्छा असते की राहुल दादा मथुरच्या गाडी उभा राहताना बघायची इच्छा असते अनेक जणांची आज. हा हा
उभा तर राहणारच आज, इकडून घेऊन जाणार मथुरला तिकडे.
हा दादा.
हा, जाकीला सांगणार तू चालत आहे माझ्या पाठीमागे.
तर मित्रांनो आहे ना, दादांचं मथुर प्रेम बघा की छातीवर सुद्धा मथुर नाव त्याचं लिहिलंय, नंदीचं नाव लिहिलंय दादा.
टॅटू काढणार भविष्यात मथुरचा.
हा
मथुर माझ्या दोन्ही माझे मुलं आहेत, माझी लक्ष्मी आहे, माझी बायको, माझे आई वडील, यांच्यासारखा मी मथुरला जीव लावतो.
हम्म हम्म हम्म
तर त्याच्यामुळं मथुर एकदम काळजामध्ये आहे, माझ्या फॅमिलीतील एक सदस्य आहे.
हम्म हम्म
खूप माझा जीव आहे मथुरवर.
हम्म
मी पूर्ण जर माझ्या आयुष्यामध्ये कोणी आला असेल तर एक काहीतरी गॉड गिफ्ट म्हणून तर मथुर आलेला आहे.
हम्म
आणि ज्यांनी आम्हाला मथुर दिला दावडीवाल्यांनी, सचिन सरनोबत आणि वैभव सरनोबत, त्यांचे मानू तेवढे आभार कमीच आहेत, कारण की त्यांनी मला मथुर दिला म्हणून आज मी इथपर्यंत पोहोचलो.
हम्म दादा काय सांगाल, या पैसा बंगल्या गाडीपेक्षा गुलाला लय महत्व आहे ह्या क्षेत्रात?
आता तुम्हाला तर एक गोष्ट दिसतेच, अख्ख्या अखंड महाराष्ट्रामध्ये, अखंड बैलगाडा क्षेत्रामध्ये एकमेव असा मी काय स्वतःची लाल करण्यासाठी नाही बोलत, का सगळे बघतायत का परिस्थिती काय आहे, या क्षेत्राची परिस्थिती काय आहे.
हा हम्म
आज ज्यादा बैल पळतोय तो वायदी मागतोय, 1 लाख द्या, 80,000 द्या, 50,000 द्या, तेव्हा पैरे देतात एकामेकाला.
हम्म हम्म हम्म
पण हा मथुर ना कधी विकला गेला ना कधी विकला जाणार.
हम्म हम्म
पहिला गाडा मालक हे स्वतःचे पैसे टाकून इथपर्यंत स्वतःच्या हिमतीवर आणि कोणत्याही प्रकारचा कोणाचा 0 रुपया 1 रुपया न बघता इथपर्यंत आलेलो आहे. याच्या पुढं पण मी बोलतोय, जेवढे गोड गरीब गाडा मालक असतील, ज्यांचे ज्यांचे नंदी पळतील त्यांच्यामध्ये मथुर पळेल आणि त्यांच्या नंदीचा अखंड भारतामध्ये नाव होईल अशी मी मथुरकडनं अपेक्षा ठेवतो आणि त्यांच्याकडनं पण अपेक्षा ठेवतो.
दादा काय हो आज 2 मिनिटं, 2 मिनिटं दादा.
युट्यूबर आहेत ते माझे सगळे भाऊच आहेत, युट्यूबर जेवढे पण आहेत.
हा हा
हे मला हे कधी येतात त्यांच्याकडे मार जरा कॅमेरा. हे हे कधी फार्म हाऊसला येतात ना, त्यांना आधीच सांगून ठेवलेलं आहे सूरजला मी का फार्म हाऊस तुमचा आहे, मथुर तुमचा आहे, कधी तुम्हाला जेव्हा वाटेल, आवड असते, कोणी कोणाकडे जात नाही, जर तिथे आपल्याला इज्जत भेटेल आणि प्रेम भेटेल त्याच ठिकाणी माणूस जातो.
हम्म, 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 हा हा हो
जिथे साखर असेल तिथेच मुंगी जाणार, जिथे मीठ आणि मसाला टाकणार तिथे मुंगी नाही जाणार.
हा हा
त्याच्यामुळे आपला सगळ्यांवर प्रेम आहे, आपल्यावर प्रेम आहे.
हम्म,
जेव्हा जेव्हा चांगल्यापैकी नाव होतो तेव्हा चांगले मित्र पण भेटतात ना चांगले वैरी पण भेटतात.
हम्म, हम्म,
तर ते देवाच्या हातामध्ये आहे ना, आपला मथुर आपल्यासोबत आहे आयुष्यभर. तर आपल्याला त्याच्या आशीर्वादाने कधी कोणत्या गोष्टीचा विचार नाही केला. खूप सारे प्रसंग आले, असाच थाटामाटात मथुरच्या सोबत आयुष्यभर मी राहणार,
हम्म. मी दादा शेवटचा प्रश्न, दोन भाग पळताना कधी दिसणार मथुर आणि बकासूर आपले दोन
कधीही पळणार ना.
पळणार?